हे आहे ABN media network. आपण पाहत आहात युवा मराठा न्यूज, सत्याच्या वाटेवरील एक पाऊल तुमच्यासाठी.
नमस्कार, मी दीपाली पवार. युवा मराठा न्यूजच्या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. चला तर मग बघूया दिवसभरातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडी.
शिर्डी लूटमार करणाऱ्या तोत्या पोलिसाला शिर्डी पोलिसांनी ठोकल्या बेड्या. खोट्या ओळखपत्र दाखवून मी पोलीस अधिकारी अशी खोटी बतावणी करून तुमचे पैसे सोने येथून चोरीत जाईल, ते खिशात ठेवा किंवा माझ्याकडे द्या असे बोलून फसवणूक करणारा व अनेक ठिकाणी विविध प्रकारचे गुन्हे दाखल असणाऱ्या आरोपी शिर्डी पोलिसांनी केले मोठ्या शिताबीने जेरबंद. आज दिनांक 16/5/2025 रोजी सकाळी 10 वाजता रणजित गलांडे, पोलीस निरीक्षक, शिर्डी पोलीस स्टेशन यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली होती की खोटे ओळखपत्र दाखवून मी पोलीस अधिकारी अशी बतावणी करून तुमचे पैसे वगैरे चोरी जातील, खिशात ठेवा किंवा माझ्याकडे द्या असे सांगून फसवणूक करणारा आरोपी इसम हा 500 रूम आश्रम शिर्डी परिसरात पल्सर मोटरसायकलवर फिरत आहेत अशी माहिती मिळाल्याने सदर ठिकाणी तात्काळ सहाय्यक पोलीस निरीक्षक कायंदे यांच्यासह आदी पोलिसांनी तात्काळ सदर ठिकाणी रवाना होऊन सदर आरोपीची परिसरात शोध घेऊन त्याला मोठ्या शिताबीने ताब्यात घेऊन त्याची अंगझडती केली असता तसेच त्याचे नाव गाव विचारले असता त्यांनी त्याचे नाव जाकीर उर्फ जग्गू युसुफ खान, राहणार वार्ड नंबर 1, श्रीरामपूर असे सांगितले. त्याच्यावर लोणी पोलीस स्टेशन येथे 2 गुन्हे, कोपरगाव पोलीस स्टेशन येथे 2 गुन्हे, पुणे येथील अलंकार चतुर्शिंगी शिरूर, कोरेगाव वानवडी ई पोलीस स्टेशनमध्ये प्रत्येकी 1-1 गुन्हा दाखल असून सदरची कामगिरी जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला आणि वरिष्ठ पोलीस अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली रणजित गलांडे, पोलीस निरीक्षक, शिर्डी पोलीस स्टेशन यांनी त्यांच्या पथकातील अधिकारी व अंमलदार यांनी केली आहे. सदर आरोपी यास लोणी पोलीस स्टेशन येथील अधिकारी व अंमलदार यांच्या ताब्यात देण्यात आले. युवा मराठा न्यूजसाठी प्रतिनिधी दीपक कदम, शिर्डी, अहिल्यानगर.